ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे व महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या प्रयत्नाने डोंबिवली पूर्वेकडील स्वर्गीय धर्मवीर दिघे सभागृहात नोंदणीकृत कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ, उपाध्यक्ष भीमराव गुंड, सचिव व युवा अध्यक्ष नामदेव भानुसे, खजिनदार विश्वनाथ रेवगडे, कार्याध्यक्ष कार्यालय प्रमुख कारभारी रेवगडे, सहखजिनदार रामचंद्र वाघ, सहसचिव गजानन डांगे, कुर्ला जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, केंद्रीय काँग्रेस कमिटी सदस्य कमलाकर पाटील, नाका अध्यक्ष रामेश्वर शेजूळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आरोग्य शिबिराचा अनेक कामगारांनी लाभ घेतला. संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मिसाळ म्हणाले, कामगारांच्या कुटुंबियांना शासनाची मदत मिळवून देण्यासाठी संघटना शासनाकडून पाठपुरावा करते. संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत चार हजार कामगारांना सेफ्टी किटचं वाटप करण्यात आलंय, तर दोन हजार कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप व दोन हजारपेक्षा जास्त कामगारांना शिष्यवृत्ती मिळवून दिली. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.